नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवार. तर आपल्याला या दुसऱ्या सोमवारी शिवमंदिरातून घरी घेऊन यायची आहे ही एक वस्तू. घराची भरभराट होईल, आपल्या घरात काही कमी पडणार नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कितीही कठीण इच्छा चोवीस तासात पूर्ण होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावण महिन्याला सुरुवात ही अतिशय खास झालेली आहे. म्हणजे श्रावणातील पहिल्याच सोमवारी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावणाची सुरुवात ही देखील श्रावणी सोमवारीच होणार आहे. दर सोमवारी आपण महादेवाच्या मंदिरात जात असतो, कारण महादेव ते प्रत्येक व्यक्तीला प्रसन्न करत असते व ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्या लवकर पूर्ण होत असतात. तसेच घरातल्या सर्व काही अडचणी दूर होतात. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला प्र प्रसन्न वाटते, असे वाटते की मंदिरात बसावे, कारण मंदिर गेल्यात अगदी मन प्रसन्न होते व सुख शांती समाधानही मिळते. कोणत्याही जर मंदिरात गेलो तरी तेथे शांतता असते. म्हणजे जे आपल्या मनात जे वाईट विचार येत असतात तर ते कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर नक्की ते विचार दूर होण्यास मदत होते. जे नकारात्मक विचार असतात ते दूर होऊन जातात आणि आपल्या मनात चांगले विचार येऊ लागतात. तसेच जर तुम्ही शंकराच्या मंदिरात गेलात नक्कीच तुम्हाला सकारात्मक विचार व चांगले विच विचार येऊ लागतात. त्याचबरोबर आपण कोणत्याही जर मंदिरात गेलो किंवा शिव मंदिरात गेलो तेथे बसल्याने किंवा तेथे गेल्याने आपल्याला शांती मिळते. मंदिरात आपण जाताना आपण त्या देवी देवतांचे काहीतरी प प्रसाद घेऊनच जात असतो. जी काही आपली इच्छा आहे ती आपण मनापासून मागत असतो, कारण घरात सुख समृद्धी शांती धनलाभ हे सर्व काही येत जात न राहते. त्यांचा आशीर्वाद अस असला तर ते येतो पण आणि आपल्याला मनापासून प्रार्थना करत असतो. हे सर्व काही झाल्यानंतर आपण जेव्हा मंदिरातून घरी परत येण्यासाठी रिकाम्या हाताने यायचे नाही, तर आपल्याला मंदिरातून बाहेर निघताना आपल्याला महादेवाचा आशीर्वाद व तिथून एक वस्तू घेऊन यायची आहे. म्हणजेच एक वस्तू घेऊन आल्यामुळे आपल्या घराची भरभराट होत जाते. शिवशंकरांच्या आशीर्वादही घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळत असते. जसे की आपण मंदिरात गेल्यावर आपल्या मनात इच्छा किंवा आपल्या किंवा आपण मंदिरात जाताना मोकळ्या हाताने जात नाही, तसेच मंदिरातून बाहेर निघताना सुद्धा आपण मोकळ्या हाताने जायचं नाही, एक वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे. तर ही एक वस्तू काय आहे ज्याच्यामुळे आपण घराची भरभराट होते आणि ती वस्तू काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला सर्वात अगोदर सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाताना एक तांब्याचा तांबा घ्या, शुद्ध पाणी घ्या, त्यामध्ये तुम्ही पाणी भरा. पाणी भरल्यानंतर हळदी कुंकू, पांढरं फूल, थोडे काळे काळे किंवा पांढरे तीळ टाका, कारण की उद्या तिळाची शिवामूठ आहे आणि त्या पाण्याने आपल्याला तिथे गेल्यावर अभिषेक घालायचा आहे, भस्म न्यायचा आहे, खडीसाखरेचा प्रसाद, धूप दीप अगरबत्ती घेऊन जायची आहे. बेलाचे एकवीस, अकरा, एकशे एक, एकावन्न असे पानं घ्यायचे आहे आणि त्या पानांवर आपल्याला चंदनाने काय करायचं आहे, चंदन गंगाजलमध्ये मिक्स करून आपल्याला त्यावर ओम नमः शिवाय लिहायचं आहे. सगळ्यात म्हणजे ते तीन पानं ब्रह्मा विष्णू महेश असे असतात, तर सगळ्यात वरती आपल्याला ओम लिहायचं आहे आणि दोन पानं आहे तिथं ओम नमः शिवाय, खाली नमः शिवाय असं लिहायचं आहे आणि ते एकवीस पानांवर लिहून आपल्याला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शिवशंकरांना आपल्याला ज्या पा शुद्ध पाण्याने कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे, उदबत्ती दिवा लावायचा आहे. तिथे बसून आपली इच्छा सांगायची आहे. ते एक पान आपल्याला अर्पण, जे काही तुम्ही पानं नेलेले आहे ते अर्पण करायचे आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर घरीच आपल्यासाठी हा उपाय करणार असाल तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही शिवमंदिरातच जायचं आहे. तर शिवशंकरांचे आपल्याला चरणोक घेऊन जायचं आहे. चरण म्हणजे आपण जेव्हा मंदिरात जायच्या पूर्वी एका तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं असते. पाणी आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो व हे पाणी आपण जेव्हा शिवलिंगावर मनापासून अर्पण करत असतो तेव्हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. मनापासून विश्वासाने श्रद्धेने शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने नक्कीच त्यांचे आपल्या यश प्राप्त होते, आशीर्वाद सुद्धा मिळतो. त्यामुळे तुम्ही मनापासून शिवलिंगेवर पाणी अर्पण करायचं आहे. जर ते पाणी तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असताना ते पाणी शिवलिंगावरून खाली पडत असेल, त्यातील थोडे जल तुम्ही घरी घेऊन जायचं घरी घेऊन यायचं आहे. तसेच हे शिवलिंगावर अर्पण केलेले जल, त्यातील थोडे जल तुम्ही घरात येऊन तुम्ही घरात शिवपिंडीचे शिवपिंडी घरात शिवपिंड आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या घरातील भरभराट होते. शिवशंकरांचा वास आपल्या घरात कायम राहतो, तर तुमचे घर कायम आनंदाने वाटू लागते. भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणात घरात लक्ष्मी येते, शांती, समाधान, प्रत्येक व्यक्तीचे आरोग्यसुद्धा चांगले होते. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपण जो कलश नेलेला आहे त्या शुद्ध पाण्याने आपण अभिषेक घालणार आहोत. तर ते पाणी आपण वरतून टाकताना एक तांब्या जेव्हा ते पाणी खाली पडतं तिथे आपल्याला एक तांब्या ठेवायचा आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपण ते पाणी आपल्या घरातील जी आपल्या घरात आल्यानंतर ते आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे तुमच्या घराची भरभराटसुद्धा होते. शिवशंकर शिवशंभूंचा वास आपल्या घरात कायम राहतो. तुमचे घर कायम आनंदाने वाटू लागेल. भ भरभरून आपल्या घरात लक्ष्मी, शांतता, समाधान, प्रत्येक व्यक्तीचे आरोग्यसुद्धा चांगले राहतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरी शिवमंदिरातून तुम्ही जे आपण बेलपत्र अर्पण केलेलं आहे त्यातलं एक बेलपत्र घरी आणून तुम्ही तुमच्या तिजोरीत लाल कपड्यामध्ये बांधून ठेवल्याने देखील घरात सुख समृद्धी लक्ष्मी नांदते आणि घरात कधीही वाईट संकट येत नाही. शिवशंभूंच्या मंदिरात अभिषेक करण्यासाठी जात असताना तेव्हा नक्कीच तुम्ही आवश्यक जल हे घेऊन जायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक विचार दूर हो दूर होत जातात. शिवशंभूंचा वास घरात राहतो. ज्या घरात शिवशंभूंचा आशीर्वाद कृपादृष्टी असते त्या घरात किंवा त्या घरातील कायम भरभरून म्हणजे त्या घरात कायम भरभराट रा होत राहते. वैभव, ऐश्वर, धन लाभ, धनाच्या साठाही भरपूर प्रमाणात मिळत जात असतो. तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. शिवमंदिरात गेल्यानंतर जे तुम्ही जल अर्पण करणार आहे ते घरी घेऊन थोडंसं खाली पडल्यानंतर घरी घेऊन यायचं आहे आणि घरामध्ये शिंपडायचं आहे. अशाने घराची ऐश्वर येते, धनलाभ होतो, धनाचा साठा भरपूर वाढतो, घरातील नकारात्मकता दूर होते, सकारात्मक लहरी घरात येत असतात आणि घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदते, समाधान मिळते असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे उद्या नक्की तुम्ही हा उपाय करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कठीणातील कठीण इच्छा तुमची चोवीस तासामध्ये पूर्ण होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.